सांगायचं आहे. म्हणजे आधी हे आपण करत करत पार्सल त्याचा टेप कुठं आहे तो भेटत नाही आहे. वेअर करतात त्यांनाच विचारावं लागेल आहे का त्यांच्याकडे. एका बाजूलाच हां, मग ते साडी अवेलेबल असेल तर आम्ही पटकन शिवतो.
तसेच काही वेळा कसं लूजमध्ये असतात आणि ते फाट
ते तीन चार हजार तुम्हाला त्याच्यामध्ये
पॅकिंग झालं का नाही बघतो मी.
कुठल्या पे तो ऑर्डर खूप लवकर द्या. हे जे आजचं सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी पार्सल पॅक करत आहे आणि थोडंसं मला काही गोष्टी ह्या तुमच्याशी शेअर करायच्या आहेत, तर तेही करायचं आहे. म्हणजे आधी हे आपण करत करत बोलूया. हे बघा, इतकं मोठा हा पार्सल होतो, कारण हा जो कपडा आहे हा आठ मीटर आहे, धोतीचा चार मीटर आहे आणि उपरण्याचा आहे ते दोन मीटर, म्हणजे किती आठ दहा बारा आणि जॅकेटचे म्हणजे टोटली मला वाटतं पंधरा ब्लाऊजचं पकड सोळा मीटर कपडा आहे हा, टोटली सोळा मीटर कपडा आहे. तर त्याला एवढं हे होतं आणि व्यवस्थित पॅक करते मी हे असं सगळं, कारण हे इतकं मोठं पार्सल अशी ह्याला आधी गाठ मारते, त्यानंतर बॅगेत घालते. मी तुम्हाला कशी दिसायला लागले मला नाही माहिती. ह्याच्यातली हवा काढते, एक मिनिट कॅमेरा लांब ठेवते मी आणि ह्याच्यावरती नाव लिहायचं. म्हणजे तुम्ही बघा किती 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 वजन होतं ह्याचं. आणि ह्या अशा बॅगा मागावं लागतील, जम्बो बॅगा मागावं लागतील मला. आणि हे असं ह्या टाकते, कारण हे छो छोट्या बॅगेत बसतच नाही आणि एकटीनं करणं म्हणजे खूप हे आहे. हे असं आधी सगळ्या पिना बिना त्यांचा पत्ता झाला, बसलं तरी व्यवस्थित असं वाटतं मला. आता हे असं पकडून मला हे करावं लागेल. त्या इतकं मोठी बॅग झाले, आता ह्याची पॅकिंग करावं लागेल ते पण व्यवस्थित एकदम. आणि माझ्याकडे नेमकं त्याचा टेप कुठं आहे तो भेटत नाही आहे. पिशवी थोडीशी फाटली आहे ना, त्यामुळे मला तेही टेन्शन आहे.
त्यालाच पॅक करणार आपण.
चला हे पॅकिंग बघा ह्याची. ह्या साईडला थोडंसं होल आहे, मी ॲप कवर काढलं.
नाही नाही, पूर्ण पूर्ण करणार मॅडम, असं अर्ध पूर्ण नाही.
किती वाजता जात आहे नक्की कुरिअर तुमचा?
हे माझा सातचा टायमिंग आहे मॅडम.
पण साडेसातला जात आहे.
व्हिडिओ करता करता पर्यंत.
I I I भरपूर पॅक कर. आणि ते नाव लिहिल्यावर परत त्याच्यावरती
टेप येणार ना, टेप येणार ना त्याच्यावर, परत टेप येणार.
ते परत वेगळं येईल. म्हणजे आम्ही करून दिलं तरी तुम्ही परत करताच त्याला पॅकिंग?
नाही, असं काय नाही. तुम्ही ते व्यवस्थित पॅकिंग असेल तर मग आम्ही नाही करत, नाहीतर मग आम्हालाच करावं लागतं.
हां, करावंच लागेल. नाही, आमचं काय वरका बाजूला असतात.
कसं काही वेळा कसं लूजमध्ये असतात आणि ते फाटायचे चान्सेस असतात ना.
हां, मग ते फाटण्याचा
असं एखादं पार्सल त्याच्यावर पडलं आणि फटकन पिशवी फुटू शकते असं.
पट पेट फुटू शकते. नाही, मी शक्यतो पॅक व्यवस्थितच करते.
ठीक आहे ना आता?
हां, आता फक्त इकडे बघा, ते थोडंसं ओपन होतं ते तेवढंच.
नाही, हे केलं नाही.
हां हां, इकडे हां, झालं झालं. आणि इथं पण होल आहे वाटायला मला थोडंसं. ते का काढू नका, काढावं लागेल का?
ठीक आहे ना? हां,
हां, पत्ता दे.
नाही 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 तो नाही.
आपलं पण टाकली बघा, हे बरोबर आहे का असं? बाबा, अक्षर कसे काढले
नाही, छान तर आहे.
बा, तिचे तिचे छान आहे त्याच्यापेक्षा. मग ते पोस्टवाले पण बोलतात तुम्ही एकाच ठिकाणी लावता असं म्हणून.
हां, ते पण ठीक आहे ना. कसं कधी कधी ते ॲड्रेस समजत नाही.
हां, मग ते परत येतं मग.
हां, रिटर्न येणार.
ओके ओके, असं. हां, काय झालं? हां, टाईम झालं झालं तेवढं झालं की एक फोटो काढून घेते मी. तुम्ही पाहिलं असेल, मला सेलोटेप घरी भेटत नव्हतं, आपण कोरिअरच्या तिथं जाऊन केले, ते करून देतात. नेहमी तर मी घरातून व्यवस्थित पॅक करून देते, मला मदतीला पण असतात. पण आज नेमकं काय झालं आहे, सुट्ट्या लागल्यात, त्यामुळे सण वारं जे यात्रा बित्रा असते, जे मदतीला येतात ते आले नव्हते, त्यामुळे माझी जरा धावपळ झाली. पण ऑर्डर देणाऱ्यांना मी एवढंच सांगते की तुम्ही ऑर्डर जरा आधी द्या, म्हणजे एक कमीत कमी मला आठ दिवस तरी मिळू द्या. कारण कसं आहे, बल्क ऑर्डर असतात. कधी मी ज्यांच्याशी माझं टायप आहे, म्हणजे ज्यांच्या नऊवाऱ्या ते शिवते, त्यांचे अचानक येतात. तुम्हाला दिसते नेहमीच रेग्युलर व्हिडिओमध्ये, तरी बऱ्याचदा विचारतात की तुम्ही कसं कामं करता, होऊन जातं. कधी कधी ऑर्डर पूर्ण करण्या करायचं असेल तर मी मोबाईलला हातसुद्धा लावत नाही, कारण मी ते शूट बीटच्या भानगडीत पडत नाही मग तेव्हा. कारण एक तर ते पैसे दिलेले असतात त्यांना, पार्सल त्याच वेळेत घरी त्यांच्या पोचलं पाहिजे, कारण कार्यक्रमाचे असतात, कोणाची वास्तुशांती आहे, कोणाचं घरात पूजा आहे, कोणाचा वाढदिवस आहे, कोणाचे लग्नाचे, काय ना काय काय असतं. मग समजा आज तुम्ही मला ऑर्डर दिली आणि माझं काहीतरी शिवण असेल ते मी शिवणार आणि मग दुसऱ्या दिवशी तुमची ऑर्डर पूर्ण करणार, मग ते पार्सल करणार, मग तुम्हाला पोचायला कमीत कमी जवळ असतील तरी तीन चार दिवस, चार दिवस तरी पकडून चला. पोस्टाने प पाठवलं तरी पाच सहा दिवस आणि कोरिअरने पाठवलं खूप जवळ असेल म्हणजे मुंबई पुणा, पण इथून ते मुंबईला जाणार, तिथून तुमच्याकडे यायला थोडं तरी वेळ जातं. कधी कधी पत्ता भेटत नाही, कधी आउटसाईडला असतं, कधी काय असतं, काही होऊ शकतंय. मग तुम्ही एक आठ दिवस आमच्या हातात दिले तर ते आम्हाला खूप बरं पडतं. आज तुम्ही ऑर्डर दिली, साडी अवेलेबल असेल तर आम्ही पटकन शिवतो. त्या पाठवलं असेल तर त्यात टेन्शन नसतं. किंवा तुम्हाला कशा पद्धतीचं मटेरियल हवं आहे ते मटेरियल घ्यावं लागतं. आत्ता मी तुम्हाला सांगते, जे वेल्वेटचा कपडा आहे ह्याच्या आधी मला पर्पल कलरचा पूर्ण असा सेट होता, म्हणजे नऊवारी साडी, छोट्या मुलीची साडी, फ्रॉक, वडिलांसाठी जॅकेट आणि धोती. तो मी इतक्या घाईत शिवला, एक साधा फोटो काढायला जमला नाही. आणि त्यानंतर आत्ता हा पिंकचा आहे, तो कपडा ऑलरेडी मी एक एक सेट मी आणून ठेवते, पण आत्ता त्यानंतर पिंकचे दोन सेटचे मला ऑर्डर आले. पण ज्यांच्याकडून मी कपडा मागवते त्यांच्या घरी लग्न आहे, ते पंधरा दिवस चक्क शॉप आणि जिथून मागवतं सगळं बंद ठेवलं. त्यांनी मला आधीच मेसेज दिला होता एक महिन्यापूर्वी, ते जाण्याच्या एक महिन्यापूर्वी, की काही असेल तर हे करा, त्या पंधरा दिवसात कुठलीही ऑर्डर तुमची पूर्ण होणार नाही. मी म्हणले आलेच नाही आहेत तर आणून तरी ठेवणार. तुम्ही पाहिलं तर एक किती कपडा असतो आणि त्याला जागा खूप लागते आणि तो का कपडा स्वस्त नाही आहे, तुमचं तितकं पैसे त्यात अडकावून ठेवणंही योग्य नाही आहे. एक सेट घ्यायला गेलं तर तुम्हाला कमीत कमी ते तीन चार हजार तुम्हाला त्याच्यामध्ये गुंतवावं लागतात आणि भेटतात किती, दीड हजार, सतराशे अठराशे तुम्ही पकडून चाला, म्हणजे वेल्वेटच्या सेटच्या मागे. हां, साधा कपडा असला तर गोष्ट वेगळी, पन्नास साठ रुपये मीटरने चला बाबा आपण दहा मीटर आणलं तर पाचशे रुपये, पण तीनशे आणि चारशे रुपये मीटरचा कपडा असेल तर चार पाच हजार, आणि ते ठेवणं पण हे असते. त्यात मग कुठेतरी त्या कपड्याची क्वालिटी हे ते थोडंसं फरक पडतंय. प्रचंड गरम होतंय आणि मी फॅन बंद केले, घाम यायला लागलाय. तर अशा सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळं फक्त ऑर्डर तुम्ही थोडंसं लवकर द्या तर आम्ही तुमची ऑर्डर पूर्ण करू. कधी कधी एक मिनिट, कोण बेल वाजली आणि आमचे सर आले. आज थोडं उशीर झाला आहे त्यांना, नाहीतर हे कुरिअरचं काम त्यांच्याकडेच होतं. तर क कधी कधी कसं असतं, तुम्ही ऑर्डर दिली आणि आमच्याकडे कपडा जर अवेलेबल नसेल तर तो ऑर्डर पूर्ण करू शकत नाही. आता मी हां हे बघा, मुद्दाम ते वाजवता की लागलं त्याला.
नाही, ते माझ्या डोक्याला लागला. हॅकिंग झालं का नाही बघतो मी.
कुठलं पॅकिंग?
ते कुरिअरचं पाठवायचं नाही केलं ना?
मी जाऊन आले.
प्रगती आहे ना?
हां, प्रगती आहे आमच्यामध्ये. हे मला ना अशी चिडवतात. मी शक्यतो बाहेर निघायला कंटाळा येतो मला, मी निघत नाही. माझे पाच सहा कामं असतील तर निघते.
ते पण मला फोन न करता जाऊन आले.
अरे बापरे, तुम्हाला फोन न करता म्हणजे काम. हां, मी सरांना फोन केला नाही तर मी विचारत असते. थांबा, माझं लिंक तुटा लागलाय, कारण शक्यतो स काही असेल ना सरांच्या म्हणजे कानावर घालते मी, म्हणजे मी सांगते, मग तेव्हा मी ते कामं करते. कुरिअर ऑफिसला मी खूप कमी जाते, जातच नाही, कमी जाते म्हणण्यापेक्षा. तर असं असतं. तर मला कुणाची ऑर्डर कॅन्सल करायची नसते, मेन मुद्दा. तुम्ही आजची माझी धावपळ पाहिली असेल, जिम्मेदारी आमची असते, कारण पैसे आम्ही घेतलेले असतो. तुम्हाला पार्सल नाही मिळालं तर कुठं काय झालं तर ते आम्हाला परत द्यावं लागतं, कारण तुम्ही पैसे दिलेले असतात, तुम्ही निश्चित असता की आम्हाला आरामात ते पार्सल मिळून जाईल. पण आम्हाला जिथपर्यंत ते पार्सल तुमच्यापर्यंत पोचत नाही तिथपर्यंत धाकधूक असते. शक्यतो पार्सल पोस्टाने पण कधी काय होत नाही किंवा मी कुरिअरने पाठवते, पण पोस्ट पोस्टाने माझ्याकडे माझे दोन तीनदा पार्सल हे झाले, तेव्हा त्यानंतर मला थोडीशी भीती बसली. महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातलं काय नाही झालं. कुठं कुठं पाठवलेलं हो तेव्हा? ओ आपलं एक पोस्टाचं पार्सल घाळ झालं, ते कुठं पाठवलं होतं?
हा काय काय
पोस्टाचं एक पार्सल आपलं घाळ झालं, ते कुठं पाठवलं होतं, कुठल्या राज्यात?
ते काय बाबा ते काही
ॲक्च्युली
उत्तर प्रदेश होता का कुठं होता ते?
कुठं ते ट्रेस केलं तर ते दाखवत होतं की पार्सल त्यांच्या पोस्टात पोचले. कदाचित ते पोस्टवाले आणि ते दोघं मिळून हे खोटं बोलत असतील, होऊ शकतं. आहेत असे माणसं, आपणाला नाही वाटतं. मग त्यानंतर मी कानाला खडा, म्हणजे जिथं ते पार्सल जाणारच नाही तिथं मी त्या पोस्टाने पाठवत नाही, किंवा पोस्टवाल्यांना आधी विचारते की हे पार्सल इथपर्यंत सुखरूप जाईल ना, ते बोलतात हां सुखरूप जाईल. मग त्यामुळे मी नंतर काय हेच करत नाही जास्त करून. आता तर कुरिअरवाले आहेत, बरेच कुरिअरवाले घरी पण येऊन घेऊन जातात, पण आपलं आणि त्यांचा वेळ मिळून यावं लागतं, तेही असतं. तर आजचं तुम्ही जे काही माझं पार्सलचं पॅकिंगचं सगळं पाहिलं, एकदा ऑफिसमध्ये जाऊन डिटेल मी तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओ करावा करणार आहे, करावंच लागेल मला, कारण काय प्रॉब्लेम असतात हे तुम्हालाही कळेल. तर शक्यतो ऑर्डर खूप लवकर द्या. हे जे आजचं फल दाखवलं त्याने मला एक महिन्यापूर्वी ऑर्डर दिली होती, त्यामुळे माझ्याकडे थोडासा वेळ होता. म्हणजे त्यांचे ड्रेसेसही त्यांना दाखवतानाचा व्हिडिओ शूट केला मी, नंतर ते ड्रेसेसचं पूर्ण व्हिडिओ शूट केलं, कुरिअरचं केलं. म्हणजे नाहीतर चार आठ दिवसात असेल तर आम्हाला क काय बोलतो ऑर्डर पूर्ण करण्याचं असतं, त्यात व्हिडिओ आणि हे करत बसलं तर तो राहून जातो. आणि तुम्ही बोलतील तुमचे तर रेग्युलर व्हिडिओ असतात, शॉर्ट व्हिडिओ असतात, एका दिवसाला माझे कधी कधी चार चार व्हिडिओ शूट होतात, तेही सांगते मी तुम्हाला. आत्ता मी मिशोचा हॉल केला होता, दुसऱ्या दिवशी मी एक पूर्ण व्हिडिओ शूट केला, तो व्हिडिओ ठेवून एडिट करायला ठेवला आणि त्यानंतर दुसरा पार्सल आला, मी लगेच त्याचाही करून घेतले. त्यानंतर ह्याचं म्हणजे एका दिवसाला चार चार व्हिडिओ झाले तर मग चार दिवस मला काय बघायचं नसतं एक, कारण माझं आज केलेलं काम उद्या दाखवते असं नाही आहे. कधी कधी माझं केलेलं आठ आठ दिवसानंतर, कधी महिन्यानंतर सुद्धा मी व्हिडिओ टाकते, कारण काम पूर्ण करणं महत्त्वाचं असतं. व्हिडिओ तर रेग्युलर मी टाकतेच टाकते. आत्ता अलीकडे थोडंसं नेटच्या ह्याच्या ह्याच्यामुळं कधी कधी टायमिंगचं थोडंसं ग गडबड व्हायला लागले. एक ते दोनच्यामध्ये कधीही टाकायला लागले, कधी दोन ते तीनच्यामध्ये व्हायला लागले, पण एकचा हा टायमिंग माझा फिक्स आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. मला बऱ्याचदा पार्सलचं पॅकेट कोणतं वापरते हे विचारलेलं आहे, त्याचा सेपरेट व्हिडिओ मी लवकरच करेन. चालेल, चला, धन्यवाद.